I P L auction दणदणीत पार पडला. अनपेक्षितरित्या काही खेळाडूंना बोली लावली गेली आणि त्याच्यानंतर आपण ही चर्चा केली नाही की कुठले संघ तगडे झालेत आणि कुठले नाही. अंदाज लावण्यामध्ये सगळेच जण कमी पडतात, मी सुद्धा कमी पडायची दाट शक्यता आहे. परंतु चार संघ मी इथं सांगतो की ज्यांनी आपला संघ बऱ्यापैकी मजबूत करून ठेवलेला आहे. गतवर्षीचे विजेते MumbaiIndians हे तगडे होते, तगडेच आहेत. त्याचं कारण त्यांनी कमीत कमी खेळाडूंना रिलीज केलं होतं. संघ बांधणी त्यांनी वर्षानुवर्ष अत्यंत पद्धतशीरपणे केलेली आहे, कारण त्यांचे टॅलेंट स्काउट जे आहेत, टॅलेंट शोधून काढणारी लोक आहेत, ती परफेक्ट आहेत. रोहित शर्मा धरा, पंड्या ब्रदर्स धरा, बुमराह धरा, पोलार्ड धरा, डिकॉक धरा, सूर्यकुमार यादव घ्या, ईशान किशन घ्या आणि राहुल चहर घ्या, हे सगळेजण अगोदर होते आणि आत्ता सुद्धा आहेत. आणि याच्यामध्ये कुल्टर नाईल सारख्या काही काही नवीन खेळाडूंची त्यांनी वर्णी लावलेली आहे. या सगळ्या अर्थाने ती टीम मजबूत होती आणि मजबूतच आहे. त्यामुळे अजूनही नंबर वन प्रेफरन्स हा मुंबईलाच राहतो. नंबर दोन असं नाही, पुढच्या तीन टीम समान पातळीवरती आहेत. सी एस केनी खूप वर्षानंतर संघ बदललेला आहे. अजून त्यांचा कोर जो आहे तो आहे तसाच आहे. धोनी आहे, रैना आहे, रायडू आहे, फ्लॉप दुप्लसी आहे, चेहर आहे, जडेजा आहे, सॅम करन आहे, कृष्णप्पा गौतम आणि मोईन अली या दोन खेळाडूंना त्यांनी नवीन घेतलेला आहे. दोघंही ऑफ स्पिनर आहेत, दोघंही ऑलराऊंडर्स आहेत आणि त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. मला वाटतं धोनीनी संघ बांधणीच्या दृष्टीने बऱ्यापैकी प्रयत्न केलेत आणि ते यशस्वी ठरू शकतात. तिसरा तगडा संघ मला सनरायझर्स हैदराबादचा वाटतो. त्याचं कारण त्यांच्या टीममध्ये Warner, Bairstow, Jason Holder, Manish Pandey, Bhuvneshwar Kumar, Rashid Khan हे तगडे खेळाडू होते. त्यांना ऋद्धिमान साहा सारख्या चांगल्या विकेटकीपर बॅट्समनची साथ आहे आणि त्याचबरोबर आता मिडल ऑर्डर स्ट्रॉंग करायला त्यांनी केदार जाधवला सुद्धा घेतलेलं आहे. हे कारण असेल. संदीप शर्मा आहे जो भुवनेश भुवनेश्वर कुमार बरोबर अप्रतिम बॉलिंग करतो आणि रशीद खान हा फार मोठा टी ट्वेंटी ग्लोबल सुपरस्टार आहे. त्यामुळे या सगळ्याचा विचार केला तर हा संघ सुद्धा मला बऱ्यापैकी बांधलेला दिसतो. चौथा संघ जो गेले कित्येक वर्ष गाजर दाखवत आलेला आहे तो म्हणजे विराटचा रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचा संघ. कागदावरती हा संघ तगडा दिसतो, आत्ता सुद्धा दिसतोय, कारण त्यांच्या संघामध्ये विचार करा, विराट कोहली आहे, ए बी डिव्हिलियर्स आहे, मॅक्सवेलला त्यांनी नव्याने घेतलेला आहे, जेमिसन, काईल जेमिसन जो न्यूझीलंडचा अष्टपैलू खेळाडू तो आहे, मोहम्मद सिहारा, सिराज, चहल आणि झॅम्पा सारखे तीन चांगले बॉलर्स सुद्धा आहेत. त्यामुळे काही जणांना त्यांनी ऑफलोड केलंय. वॉशिंग्टन सुंदर त्यांच्या टीममध्ये आहे जो चांगला खेळाडू आहे. या सगळ्याचा विचार केला तर या वेळेला त्यांची बॅटिंग फारच मजबूत वाटते. अगोदरही होती, परंतु हा मॅक्सवेल हा या टीमला सुद्धा आता गाजर दाखवतो का खरोखर काहीतरी करतो हे बघायला लागेल. पंजाबचा संघ सुद्धा मला चांगला वाटतोय आणि काही काही खेळाडूंच्या दिल्ली कॅपिटल्सचं मला गंमत वाटतं. ऑलरेडी त्यांच्या बॅटिंगमध्ये शिखर धवन होता, पृथ्वी शॉ होता, श्रेयस अय्यर होता, रिषभ पंत होता, हेटमायर होता आणि हे सगळे खेळाडू असून सुद्धा त्यांनी स्मिथला घेतलंय जेव्हा अजिंक्य रहाणे त्यांच्या संघामध्ये आहे. त्यामुळे परत या संघामध्ये अतिरिक्त अनावश्यक बॅट्समन घेऊन ठेवले, त्याचा काय फायदा तोटा होणार आहे मला कळत नाहीये. काही काही टीम्सनी एक मला वाटतं मोठी चूक केली आहे की त्यांनी फास्ट बॉलर्सना बॅकअप घेण्याच्या बाबतीत थोडीशी कमतरता दाखवलेली आहे. भारतात फास्ट बॉलर्स कमी नाही आहेत, टिचून बॉलिंग टाकणारे फास्ट बॉलर्स कमी आहेत असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि त्याचबरोबर परदेशी खेळाडूंना, मग तो ख्रिस मॉरिस असू देत ज्यांना रा राजस्थान रॉयल्सनी सव्वा सहा कोटी रुपयाला सव्वा सोळा कोटी रुपयाला विकत घेतलेला आहे, त्याच्याबरोबर जे रिचर्डसन आहे, या सगळे खेळाडू अप्रतिमच आहेत, परंतु संघ बांधणीच्या दृष्टीने त्याचा किती उपयोग होईल हे मला अजून कोडं उलगडलेलं नाही आहे. त्यामुळे ज्या संघांनी संघ बांधणी करताना फास्ट बॉलर्सचा बॅकअप ठेवलेला नाहीये, मुंबई इंडियन्सचं उदाहरण घ्या की बुमरा गेला तरी धवल कुलकर्णी आहे, क्वालिटीमध्ये फरक कदाचित असेल पण बॅकअप आहे. तसे बॅकअप निर्माण केलेले संघ कमी आहेत. कारण काय आहे की त्यांना रिटेन करता येत नाही, विचारपूर्वक रिटेन करता येत नाही आणि त्याचा मग फटका नंतर पडू शकतो. मुंबई इंडियन्समध्ये काही खेळाडूंना खूप दु दुखापत झाली तरी त्यांचा संघ जो प्रगतीचा मार्ग पकडतो तो सोडत नाही. या सगळ्याचा विचार करा. मला वाटतं जे आत्ता सांगितलंय Mumbai Indians, C S K, Sunrisers Hyderabad आणि R C B हे संघ मला बऱ्यापैकी तगडे वाटत आहेत. अर्थात के के आर सारखा संघ आहे की ज्याच्यामध्ये रसेल, इयन मॉर्गन, दिनेश कार्तिक हे खेळाडू आहेत, त्यामुळे शकीबुल हसनला त्यांनी घेतलंय, त्यामुळे तगडे म्हणायला गेलं तर आठही संघ तगडे आहेत. परंतु थोडंसं जर का पृथक्करण केलं तर मला असं वाटतं की आत्ता नमूद केलेले चार संघ किंचित उजवे वाटतात. बघा तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुमची मतं मांडा. धन्यवाद.